नमस्कार, आज आपण मस्त अशी तांदळाची खीर करूयात. तर ही तांदळाची खीर करायला तेवढीच सोपी आणि खाण्यासाठी देखील टेस्टी आहे. तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप खूप स्वागत. खीर बनवण्यासाठी मी इथे अर्धी वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. खीर बनवण्यासाठी हे तांदूळ आपण सुरुवातीला भिजवून घेणार आहोत. तर स्वच्छ धुवून 2 तासासाठी हे तांदूळ मी भिजत ठेवले होते. तर इथे आपले तांदूळ भिजून तयार आहेत. खीर बनवण्यासाठी 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत. तुम्ही अर्धी वाटी ओल्या नारळाचा खीस देखील वापरू शकता. सोबतच काही ड्रायफ्रूट्स घेतले, त्यामध्ये काजू बदामचे तुकडे आणि पिस्ता खिसून घेतलेला आहे आणि अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध आपण जसे लागेल तसे वापरूयात. तर सुरुवातीला भिजत ठेवलेले तांदूळ आपण एका चाळणीमध्ये काढून अगदी 10 मिनिटांसाठी नितळून घ्यायचे आहेत. तांदूळ नितळल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामधून हे फिरून घेणार आहोत. तांदूळ नितळेपर्यंत आपण ओल्या नारळाचे काप मिक्सरमधून काढून घेऊ. तर इथे मी या पद्धतीने मिक्सरमधून ओल्या नारळाचे काप फिरून घेतलेले आहेत. नारळाचा खीस एका बाजूला काढून आपण त्याच भांड्यामध्ये तांदूळ वाटून घेणार आहोत. तर नितळलेले तांदूळ मिक्सरच्या भांड्यामधून या पद्धतीने वाटून घ्यायचे आहेत. या तांदळाची एकदम फाईन पेस्ट देखील करायची नाही, थोडे जाडसरच हे तांदूळ आपण भरडून घेतलेले आहेत. नंतर गरम कढईमध्ये 2 चमचे तूप आपण टाकून घेतलेलं आहे. तूप चांगले गरम झाल्यानंतर सुरुवातीला यामध्ये आपण वाटून घेतलेला नारळ परतून घेणार आहोत. तर अगदी 2 ते मिनिटांसाठी हा नारळ आपण परतून घेऊ. नारळ परतल्यानंतर त्यामध्येच आपण मिक्सरला वाटून घेतलेले तांदूळ देखील परतायचे आहेत. तर हे तांदूळ परतत असताना याच्या गाठी होण्याची शक्यता असते, त्यामुळे गाठी फोडत फोडत आपण हे तांदूळ व्यवस्थित असे गुलाबी रंगावर परतून घ्यायचे आहेत. 3 ते 4 मिनिट व्यवस्थित असे घाई गडबड न करता सुरुवातीला आपण हे तांदूळ परतून घ्यायचे आहेत. यामध्ये गाठी होणार नाहीत याची काळजी घ्यायला हवी. नारळ आणि तांदळाची पेस्ट व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण दूध टाकून घेऊ. तर मी इथे सुरुवातीला अर्धा लिटर घेतलेले सर्व दूध वापरलेले आहे. तांदूळ भिजवून घेतल्यामुळे ही खीर आपली पटकन शिजली जाते. तर अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये ही खीर आपली शिजत आलेली आहे.
दूध टाकल्यानंतर सुद्धा ही खीर व्यवस्थित ढवळून घेणं फार गरजेचं आहे, नाहीतर याच्या दुधामध्ये तांदळाच्या गाठी तयार होतात. तर त्यामुळे आपण व्यवस्थित अशी सारखी ढवळत राहून ही खीर शिजवून घ्यायची आहे. अशा छान छान आणि साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. घेतलेले अर्धा लिटर दूध टाकल्यानंतर सुद्धा मला थोडे दूध कमी वाटले म्हणून मी नंतर वरून अर्धी वाटी दूध टाकलेलं आहे आणि सोबतच काजू बदामचे काप टाकले आणि एक वाटी साखर टाकून घेतली. तर इथे खीर बनवत असताना मला एक वाटी साखर पुरेशी झालेली आहे. सोबतच अर्धा चमचा विलायची पावडर टाकून पुन्हा एकदा खीर आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. खिरीमध्ये साखर तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. तर मी या पद्धतीने इथे खीर तयार केलेली आहे. तुम्हाला जर खीर थोडी पातळ हवी असेल तर तुम्ही दूध वाढवून घेऊ शकता. खीर तयार झाल्यानंतर वरून पिस्त्याचे काप टाकले आणि 2 चमचे तूप आवर्जून टाकून घ्या, कारण तूप टाकल्यामुळे खिरीची टेस्ट दुप्पट वाढते. तांदळाची ही खीर पुरीसोबत किंवा चपातीसोबत सुद्धा खायला छान लागते. त्यामुळे ही खीर मी जास्त पातळ केलेली नाही. तुमच्या आवडीनुसार यामध्ये दूध तुम्ही कमी जास्त करू शकता. तांदळाची ही खीर नैवेद्यासाठी आवर्जून केली जाते. महालक्ष्मीच्या उपवासासाठी सुद्धा आवर्जून ही खीर केली जाते. तर यावरती आपण पिस्त्याचे काही काप आणि गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. तर या गुलाबाच्या पाकळ्या खिरीवरती दिसायला तर सुंदर दिसतातच, पण चवीला सुद्धा फार छान लागतात. शक्यतो तांदळाची खीर बनवत असताना कोणताही सुवासिक तांदूळ वापरला म्हणजे खिरीची टेस्ट आणखीनच वाढते. रेसिपी आवडल्यास एक वेळेस जरूर करून पहा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या रेसिपीसोबत.